नमस्कार सर्वांना, Nayan Kalakruti आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज बघा आपल्याला इथे सुक्या तेंडलीची आपल्याला भाजी किंवा मसाला बनवायचा आहे. त्यासाठी बघा ही बघा सुकी मी तेंडली घेतली, बघू शकता तुम्ही ओळखत असाल ही तेंडली. बाहेर मार्केटमध्ये, फिश मार्केटमध्ये सुकी मच्छी घेताना ही तेंडली असतात. ही तेंडली आपल्याला साफ करून घ्यायची आहे. त्याचं काय करायचं बघा, पहिल्यांदा हे डोकं असं आणि त्याची शेपूट अशी काढून घ्यायची आपल्याला. हे बघा तुम्हाला दाखवते. हे बघा, हे डोकं आणि ना शेपूट काढून घ्यायची. असे मी सर्व या सुक्या तेंडल्यांची डोके आणि शेपूट काढून घेऊन साफ करून घेते. ही पहा सर्व मी तेंडली साफ करून घेतलेली आहे, त्याचं डोकं आणि त्याचं शेपूट काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, इथे ही बघा मी कढई ठेवली आहे गॅसवरती गरम करत. आता त्याच्यामध्ये मी ही टाकून देते आणि आपल्याला ती 2 ते 3 मिनिटं आपल्याला नुसती गरम करून म्हणजे थोडीशी अशी भाजून घ्यायची आपल्याला. 3 मिनिटं मी भाजून घेणार आहे. लो टू मीडियम गॅसवरती घ्यायची. पहिल्यांदा आपण कढई तापून घेतलेली आहे. आता मी लो टू मीडियम वरती ही भाजून घेते आणि जास्त पण अशी भाजायची नाही, मग ती करपतील आणि मग कडवसर लागतील. त्यामुळे आपण 2 ते 3 मिनिटं अशी भाजून घ्यायची आहेत. आता हे पहा, ही तेंडली जरा थोडीशी आहेत, म्हणजे जास्त नाहीत. आणि तुम्हाला जर जास्त करायची असेल तर भाजायला तुम्हाला थोडासा वेळ पण लागू शकतो. म्हणजे मी 3 मिनिटं सांगितली, पण तुम्हाला 5 मिनिटं पण लागू शकतात. आणि हे भाजण्याचं कारण म्हणजे काय बघा, हे भाजली ना आपण तर तुम्हाला दिसत असेल मध्ये मध्ये ही अशी त्याची वरची खवलं आहेत ना ती अशी पडतात, किंवा वरून असं मीठ टाकलेलं असतं तेही पडतं खाली. आणि ते भाजल्यामुळे कसं त्याची चव जास्त वाढते आणि छान लागतं ते नंतर आपल्याला ज्यावेळेस आपण मसाला करून खातो ना, म्हणून आपण भाजून घ्यायची अगोदर. हे बघा आपली तेंडली चांगली भाजून झालेली आहे, तुम्हाला दिसतच असेल. आता मी गॅस बंद करते. हे पहा मी आता या प्लेटमध्ये काढून घेते ती. हे बघा हे असं त्याचा कचरा पडलाय तो मी असं पाकडून घेते. आपण बेसिनमध्ये, आपल्या किचनची बेसिन असते तिथे आपण असं पाकडून घ्यायचं. हे बघा ही घाण आहे ना ती काढून टाकायची. बघू शकता तुम्ही अशी पुढेच कशी घाण आली आहे ती अशी आपण हाताने आपल्या काढून टाकायची. आता आपण त्यामध्ये ना पाणी घालून ठेवायचं 2 मिनिटं. पाणी घातलं ना काय होतं, वरची जी खवलं वगैरे असेल, आपण कसं ही मच्छी आपली सुकलेली आहे, ओली मच्छी असली की आपण स्वतःहून अशी खवलं काढून टाकतो ना, ही कशी खवलं निघणार नाही तशी. त्यामुळे पाण्यामध्ये टाकली ना की त्याची ती खवलं निघून जाणार आणि त्याची जी काय घाण असेल वगैरे ती पण निघून जाणार. अशी आपण थोडा 2 मिनिटं ठेवून द्यायची आणि स्वच्छ मग नंतर धुवून घ्यायची ती व्यवस्थित अशी चांगली.
ही पहा 2 मिनिटं अशी पाण्यात ठेवल्यानंतर आपण स्वच्छ धुवून घ्यायची, कारण कसं सुकी मच्छी ही समुद्रकिनारी अशी कुठच्याही जागी ती हे करतात, सुकवतात, त्यामुळे कसं घाण वगैरे भरपूर असते. त्यामुळे स्वच्छ धुतल्याशिवाय आपण कुठचीही मच्छी आपण स्वच्छ धुतल्याशिवाय ती वापरायची नाही. म्हणजे आपण काही त्याचं करायचं झालं मसाला म्हणा, त्याची चटणी वगैरे, ती काय बघा किती घाण आहे ती बघा, तुम्हीच बघू शकता. हे बघा अशी स्वच्छ आहे बघा, किती घाण आहे ती बघा. ती सगळी खवलं वगैरे असतात ना ती निघून जायला पाहिजे. 2 ते 3 वेळा तरी आपण स्वच्छ धुवायची. ही पहा किती घाण आहे ती बघा. ही बघा घाण म्हणजे कसं त्याचं ते हे आहे काय ते खवलं आहे ती सगळी. त्यामुळे मी आता 3 वेळा तरी धुतली, त्यानंतर ही अशी खवलं भाजल्यानंतर ही अशी खवलं निघू शकतात. म्हणून ही मच्छी भाजूनच आपण ती त्याचा मसाला वगैरे बनवायचा, पण ती खूप टेस्टी लागते ही मच्छी नंतर केल्यानंतर. चला आपण आता ते फोडणीला घालूया, म्हणजे सगळी फोडणीची तयारी करूया. बघा कढई मी तापत ठेवली आहे गॅसवरती. हे पहा 3 चमचे मी तेल घातलं याच्यामध्ये. आता आपण तेल तापलं की आपण त्यामध्ये कांदा घालून घेऊया. कांदा जरा याला जास्त लागतो. 2 मीडियम कांदे मी असे बारीक चिरून घेतलेले आहेत. तुम्हाला सर्व मी साहित्याची लिस्ट आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल. पहिल्यांदा आपण कांदा असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. हे बघा हा पहा कांदा असा ब्राऊन व्हायला पाहिजे, बघू शकता तुम्ही. आता आपण काय करायचं, त्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकून घेऊया 1 चमचा. हे बघा आलं मी अर्धा चमचा घेतलेलं आणि 4 लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या. ते पण आपण लो टू मीडियम वरती असं परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये बघा मी एक ही पोपटी मिरची घेतली आहे कट करून, ती टाकायची. आपल्या मिरचीने ना खूप छान चव येते या मच्छीला, आज चव त्याची अजून दुप्पट वाढते. असं आपण काय मिरची वगैरे टाकली ना तर त्याची एक चव वेगळी लागते आपल्याला खायला. आता आपण बघा हे 2 टोमॅटो लाल कलरचे कापलेले होते मीडियम आकाराचे, ते आपण त्यामध्ये घालून घेऊया. आता मी शेवटी यामध्ये कढीपत्ता टाकणार आहे. त्याचं पण कारण आहे, कारण पहिल्यांदा जर मी कढीपत्ता टाकला असता ना तर तो करपून गेला असता, कारण आपल्याला कांदा कसा थोडासा ब्राऊन करायचा होता ना, त्यामुळे मी कढीपत्ता शेवटी टाकलाय. आता त्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. आता मी हे सर्व साहित्य टाकलंय आणि कांदा वगैरे चांगला मऊ होईपर्यंत मी 2 मिनिटांसाठी झाकण लावून ठेवत आहे. हे पहा आपले कांदा टोमॅटो चांगलं असं बघा मऊ झालेलं आहे, नरम झालेलं आहे. हे बघा असं तेल पण सुटलंय त्याला व्यवस्थित असं. आता आपण त्यामध्ये मसाले ऍड करूया. तर मसाला कोणता कोणता घेतला ते तुम्हाला दाखवते. हा बघा काश्मीरी घेतलाय कलरसाठी, हा आपला घरचा मसाला म्हणजे आपण जो वापरतो नेहमी. हा इथे गरम मसाला घेतलाय, हळद घेतली आहे आणि इथे मी धना जिरा पावडर घेतली. सर्व मसाले आपण ऍड करायचे आहेत. हे बघा त्याच्यामध्ये.
आणि परत चांगलं असं परतून घ्यायचं आहे. मसाला मीठ हे तुमच्या आवडीनुसार चवीनुसार, कोणाला तिखट आवडतं कोणाला जास्त तिखट आवडत नाही, त्यामुळे तुम्ही मसाले हे तुम्ही चवीनुसार तुमच्या आवडीनुसार ॲड करू शकता. पण जेवढे मी मसाले टाकले ते टाकायचे आहेत आणि सर्व तुम्हाला साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळणार आहे बघायला. आता परत मी 2 मिनिटं मसाला तेल सुटेपर्यंत झाकण मारून ठेवत आहे. 2च मिनिटं ठेवायचं आपण. हे पहा 2 मिनिटं झालेली आहेत, बघू शकता तुम्ही कसं तेल असं मस्तपैकी अशी करा आली आहे ती. आता आपण त्याच्यामध्ये बघा हे धुतलेली आहे ना तेंडली, ती आपण ॲड करूया. स्वच्छ अशी धुवून घेतली आहे. आता पावसाळ्याच्या दिवसामध्ये काय होतं, आपल्याला बाहेर आहे ना भाजी आणि मच्छी पण आहे ना अशी ताजी मिळत नाही, त्यामुळे सुक्या मच्छीचं असं आपण मसाला केला तो खूप छान लागतो आणि खूप छान होतो. भाकरी बरोबर, चपाती बरोबर, भाताबरोबर आपण खाऊ शकतो. आता आपण असं हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि त्यामध्ये बघा ही 4 कोकमं घेतली आहे ती बघा, ती टाकते मी त्यामध्ये आंबटपणासाठी, त्यामुळे अजून चव छान लागते. मीठ मी अगोदरच टाकलेलं आहे, बघू शकता. आता परत मी ना ह्याच्यामध्ये पाणी जर लागलं तरच ॲड करणार आहे, पण मला नाही वाटत पाणी लागणार नाहीये. मी 3-4 मिनिटं हे असंच झाकण मारून शिजून ठेवते, शिजून घेते. ही पहा आपली मच्छी तयार झालेली आहे, सुकी तेंडलीची मच्छी. आपण त्याच्यावरती ना अशी कोथिंबीर घालून घेऊया. किती सुंदर मस्त कलर आलाय आणि छानच झालेली आहे. आणि आपण कसं पहिल्यांदा कशी ती भाजून घेतलेली होती ना, त्यामुळे ती जास्त वेळ लागला पण नाही त्याला. आणि पाणी अजिबात वापरलेलं नाही, एकही थेंब पाणी घातलेलं नाही मला. बघा हे पहा तेंडली मसाला आपला खाण्यासाठी तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.